चला थोडस स्पीडप करा टीम आपल्याकडे वेळ एवढा नाहीये मित्रांनो कारण तुम्ही जर एवढा वेळ घेल तर खूप गोष्टींचा सा सामना करावा लागेल अंधार आता होईल काही वेळेमध्ये एक षटकाची लढत आहे अतुल भालेकर आणि त्यांच्या साथीला पार्थेश भालेकर मध्यामध्ये दाखल झालेत आणि पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर रोहित ज्यांनी आधीच्या मॅच मध्ये हिट गोलंदाजी केली होती आपल्या संघाला उपांत्य लढतीमध्ये दाखल केला एक करंडक तर मिळणार आहे परंतु अंतिम लढती मध्ये कोण खेळ पहिला चेंडू वेगवाने हाताला जातोय बॅटची वरची कडा एक धाव प्राप्त होते अतुल भालेकर अतुल भालेकर यांना भाले आता चार कर सहा कर पण मोठ्या धावा कर आता संपूर्ण टीम म्हणत असेल कारण या खेळाडूची ओळख एक वेगवान गोलंदाज तोफखाना म्हणून ओळखला जातो बॅटिंग करायची पहिल्या चेंडूवर एक धाव आली आहे बॉटम लागल्या बॅटच्या एकदा पुन्हा एकदा गोशांकी क्षेत्रामध्ये पहिल्या दोन चेंडूवर दोन सिंगल आल्यात नाराज आहेत स्वतःवर अतुल कारण आता थोडस सा अंधाराचं साम्राज्य देखील पसरलं जात आहे अमितदादा कारण या मॅच मध्ये तुम्हाला अप्रतिम खेळ करावा लागेल ला ला, सर्वोच्च दर्जाचा खेळ करावा लागेल ला ला ला, आता नाही तर पुढच्या वर्षीची वाट पहावी लागेल ला या ला ला, बॉस चष्काशी ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न चेंडू आणि बॅटचा संपर्क होत पंचांकडे पाहत असताना चेंडू आहे तीन चेंडूंचा धाव संख्या दहा धावा झाल्या तर माझ्या येईल दहा कराव्या लागतील पहिल्या तीन चेंडूवर दोन धावा आल्या तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे इथे वेगाने चेंडू वाचण्याचा प्रयत्न वाईट प्लस वन दोन अवांतर धावा दोन एक्स्ट्रा, एक्स्ट्रा चार धावा धावा फलकावर कारण दुसऱ्या डावामध्ये तुम्हाला एका षटकाची सामना आहे म्हणजे अतुल भालेकर यांचा एक षटक या अंधारामध्ये त्यांचा चेंडू दिसेल का हे बघायला आठ ते दहा खेळाडू वेद आणि विहान टाया वाजवतात आपल्या संघासाठी हे गावच्या क्रिकेटवरच प्रेम आहे हे ग्रामीण क्रिकेट आहे पुलटा चेंडू ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न इथे देखील गोशांकी क्षेत्रामध्ये एक धाव पाच चेंडू मध्ये पाच धावा अद्याप ज्या धावा सगळ्या आल्या त्या बिहाइंड द विकेट आल्या म्हणजे गौशांकी क्षेत्रामध्ये वाईट प्लस आले ती देखील गोशांकी क्षेत्रामध्ये तीन सिंगल आल्या त्या देखील गोशांकी क्षेत्रामध्ये वन टू गो पाच चौकाराला नऊ होतील षटकाराला अकरा होतील डॉट आला तर सहा धावांचं लक्ष चांगला हेलिकॉप्टर करण्याचा प्रयत्न जमीनलगत फटका केला एक्स्ट्रा कव्हर आहे डीपला एकदा प्राप्त केला दुहेचा प्रयत्न केला जाईल दुसरी धाव देखील प्राप्त केली जाते है, फेकी थोडीशी खराब होते तिच्या प्रयत्न इथे होईल का तिसऱ्या धाब्याचा प्रयत्न इथे फेकी एसटी रक्षकाच्या दिशेने केले दोन दाव्यांचा प्रयत्न झालाय सात धाबा धाव फलकवार आठ धाबांचं लक्ष विजयासाठी बिरासवाडी सात चेंडू मध्ये करायचे आहेत आठ धाबा चला वन साइड जिवाळा फास्ट करा थोडस भावानू आजच्या दिवसामध्ये तब्बल तेरा हजार लोकांनी या स्पर्धेचा आनंद घेतलाय आणि खासियत आहे बहुत चषकाची चषक दोन हजार पंचवीस आणि तब्बल ही तिसऱ्या दिवसामध्ये हा अडतीसावा सामना बाकी आहे चालू आहे आणि या चेंडूंचे पॅकेट हरवलेत अजून या मॅच स्पर्धेमध्ये तब्बल पस्तीस पस्तीस गुणिले बारा होता तब्बल तीनशे चौऱ्याहत्तर तीनशे चौऱ्याहत्तर चेंडू हरवलेत म्हणजे आता चेंडूंचे आमचे स्पॉन्सर बोलत असेल पहिल्या दुसऱ्या क्रमांकाचं प्राइस दिलं असतं बरं झालं असत हे क्रिकेट आहे पावसाळी रबर बॉल क्रिकेट आहे शकते चेंडू हरवले तब्बल तीनशे चौऱ्याहत्तर या स्पर्धेमध्ये विचार करा तीनशे चौऱ्याहत्तर चेंडू रबर बॉल स्पर्धेमध्ये हरवणं टेनिस बॉलची स्पर्धा चांगल्या त्यापेक्षा आणि ही चेंडूंची माहिती कुणाल म्हात्रे यांनी आपल्या पीसी मध्ये जपून ठेवले ही खासियत आहे ओमसा ची पण त्या कुत्र्याला शोधत असेल ओमसा एमटीसी वाले कारण त्या कुत्र्याने आज मोठं काम काढलं वायरीचं ती वायर तुटली त्यानंतर पहा काय चला की नाही कुणाल म्हात्रे गेले ती वायर आणली चला मॅच चालू ठेवा वन साइड जिवा सहा मध्ये करायच्या आठ सहा मध्ये करायच्यात आठ धावा चला स्पीडअप करा अजून फायनल बाकी लाइट्स नाही त्या मैदानामध्ये सहा छेटो आठ धावांची गरज संतोष सूर्यवंशी त्यांच्या साथीला आहेत किरण सूर्यवंशी आणि सूर्यवंशी हे नाव ऐकलं की सेटमॅकशी आठवण येते सूर्यवंश चला प्लीज मॅच चालू करा सहा मध्ये करायचे आठ धावा सातारा टेनिस बोर्ड क्रिकेटचा मलिंगा अतुल भालेकर सज्ज होत असताना गोलंदाजी मार्कवर आता खरी मजा येईल की अतुल भालेकर यांचे चेंडू दिसत आहेत का कारण आता थोडस अंधार देखील झालाय आणि समोर आजच्या दिवसभरातील ए वन जोडी मिरसवाडीची पहिला चेंडू पंच केलाय मिड विकेटला शतरक्षक आहेत तैनात केले सुखी चार धावा चौकार पहिल्या पहिल्या षटकामध्ये पहिल्या डावामध्ये एकही मोठा फटका आला नव्हता दुसऱ्या षटका दुसऱ्या डावामध्ये पहिल्याच चेंडवर आलाय चौकार पाच मध्ये आता चार डावांची आवश्यकता आणि मी म्हणेन कदाचित अतुल भाले का थोडेसेमले असावे कारण सातत्याने सामने खेळत आहेत ब्रेक मिळाला नाहीये पाच मध्ये चार ची गरज प्रयत्न चांगला केला चौकार वाचवू शकले नाहीत स्पीडअप करा कॅप्टन ट्वेंटी सिक्स थोडस मॅच ला गती द्या मित्रा पाच मध्ये चार होईल का वन साइड जीवाळा हा चेंडू पायावर आदळतोय वाईट प्लस वन दोन धावा चुकी चेंडू सहा धावा धावा फलक्यावर आता दोन धाव्यांची आवश्यकता सामना पूर्णपणे टीम बिराजवाडीच्या बाजूने आता झुकतोय पाच मध्ये करायच्या दोन धावा वेगा बरोबर दिशा किती महत्वाची आहे पहा तुमच्याकडे फक्त वेग असून चालत नाही त्याबरोबर दिशा दोनशी गरज आहे सहा झाल्यात दोन धाव्यांची आवश्यकता असताना केलाय आहे काउ कॉर्नर एकदा प्राप्त प्राप्त केला प्रयत्न होईल का दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न केलाय धावची करायच्यात एक धाव किरण सूर्यवंशी डायमंड डक शून्यावर बाद झाले धावबाद तो चौकार जर वाचवला असतात तर आता इथे काहीतरी वेगळंच समीकरण असतं परंतु क्रिकेटमध्ये तसं होत नाहीये चार मध्ये एक धाव आणि जर इथून चार मध्ये एक धाव वाचवायची असेल तर अचूक टप्प्यावर गोलंदाजी करावी लागेल चार चेंडू एका दाव्याची गरज चार मध्ये एक अंतिम फेरी मध्ये दाखल होईल का।, का ती मिरासवाडी वेगळा चेंडू आताळलाय अपिल तर केले पहा ही खासियत आहे अतुल भालेकर यांची तिन्ही मध्ये एक मॅच सोडायला तयार वन साइड जिवाळा कारण हा खेळाडू लढणारा खेळाडू आहे या खेळाडूची ओळख म्हणजे वन साइड हिरो ऑफ पाटण तालुका क्रिकेट तीन मध्ये एक धाव बनवावी लागेल एक एक धाव क्रिकेट मध्ये महत्वाचे तीन चेंडू मध्ये एका धावेची आवश्यकता पा वेद आहे विहान आहे जोडी बंधूंची सकाळपासून आपल्या मिरजवाडी गावाचा प्रोत्साहन देण्यासाठी दाखल झालेत चला तुला भालेकर थोडंस थोडस स्पीडअप करा तीन मध्ये एक पहिल्या चेंडूवर चौकार आला तिथे मॅच सोपी झाली परंतु सामना संपला नाहीये मॅच वाचवली जाऊ शकते गलीमध्ये शतरक्षक शक, तैनात केलाय कव्हर आहे तैनात शॉर्ट बिड विकेट आहे मिडॉन आहे तीन मध्ये एकादा एक विषय असताना टॅप केला एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्रक्षक होते तैनात चुकी झाले आणि आन अंतिम मध्ये दाखल होणारा ठरतोय बॉस चषक दोन हजार पंचवीस मध्ये टीम मिरासवाडी चला टॉस साठी या मिरासवाडी नवलाई जिंदी, यस फाइनल। चला या दोनों टीम बाबूराव पाटील देवा भाऊ या टॉस साठी या ऐसा टीम नवलाई चिंती मिरासवाडी पंच किती षटकांचा सामना असेल पंच बाबूराव पाटील टॉस बॅटिंग पहिले बॅटिंग करूया अंदाज झाला तर बॉलिंग करायला लागणार नाहीये बाबूराव पाटील यांचं गणित खूप हार्ड असत कारण आज त्यांनी दिवस देखील गाजवलाय फिटनेसचे सध्या कानामंत्र ते सगळ्यांना देत आहेत बॉस चषक दोन हजार पंचवीस थरार अंतिम लढत बॉस चषक दोन हजार पंचवीस थरार आपण पाहतोय पाटण तालुका घेतला आणि दोन संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झालेत एका बाजूला नवलाई जिंती टॉस जिंकला त्यांनी सांगितलं मी बॅटिंग करू दुसऱ्या बाजूला दुपारचा सत्र अक्षरशः घासवला टीम मिरासवाडीने रोहित पहिला षटक घेऊन सज्ज होता समोर बाबूराव पाटील पहिला चेंडू हाफ ट्रॅकर हुक केलाय डीप ला आहेत स्क्वेअर लेग निसटला एकदा प्राप्त केले विक्रम होते डीप स्क्वेअर लेग नाहीये या प्रकाशामध्ये शेल पकडणं पहा दुखापत झाले का विक्रम पहा अगदी दुखापत झाले का बघायचं लागलं नाही ना जास्त काळजी घ्या काळजी घ्या मोठा फटका खेळायचा प्रयत्न अप्रतिम गोलंदाजी रोहित उपांत्य लढतीमध्ये देखील या तर प्राप्त केल्या चार धावा इथे वाचवल्या चेंडू हाताला लागल्यानंतर आतमध्ये पडला संतोष सूर्यवंशी आणि देखील आजचा दिवस गाजवलाय चांगली गोलंदाजी तेवढा चांगली फलंदाजी बापूराव पाटील बाबूराव पाटील यांच्या बाट बाजून धावा आल्या चार तीन चेंडूंचा खेळ झालाय केल्या चेंडू अवघी एक धाव प्राप्त होईल आणि पहा अगदी आमच्या कॅमेरामॅन एवढ्या रात्री देखील नारळाची झाडं दाखवत आहेत तेजस मात्र हे टॅलेंट आहे त्यांचं चला चार सहा धावांचं लक्ष चार चेंडूंचा सा सामना हे आमच्या पंचांचं कौतुक करावं लागेल बॉस कारण आज पहा हा भगवा हे आमच्या कॅमेरामॅन तेजस म्हात्रे कारण क्रिकेट आहे बघा ना पंचांना पण माहित आहे की स्पर्धा पूर्ण होणं गरजेचं आहे आणि ही इमारत देखील दाखवली जाते दे तेजस म्हात्रे एक्क्याऐंशी ब्याऐंशी चला प्लीज फीडअप करा बाबूराव पाटील चार चेंडूमध्ये आता सहा धावांचं लक्ष आहे संतोष सूर्यवंशी किरण सूर्यवंशी कशाप्रकारे बॅटिंग करतात हे आहे तर प्लीज फिडअप करा सोमा चार चेंडू साठी दाखल झाले आघाडीची जोडी मैदानामध्ये संतोष सूर्यवंशी किरण सूर्यवंशी फायनलचा सामना आपण पाहताय कोण होईल चॅम्पियन चॅम्पियन ऑफ द चॅम्पियन संतोष सूर्यवंशी ऑन स्ट्राईक समोर किरण सूर्यवंशी पहिला षटक घेऊन सोमनाथ अनुते जिंत एक्सप्रेस जिंती एक्सप्रेस सोमा यांचा पहिला चेंडू चांगला टप्प्यावर डॉट तीन मध्ये आता पाच तीन मध्ये करायचे पाच धावा आता मात्र थोडासा अंधार देखील झालाय त्याचा फायदा घेतील का सोमा हे बघायचंय मोठा फटका संत सूर्यवंशी यांच्या पाठ बदल सीमा रेषा पार या अंधारामध्ये येतोय धमाकेदार षटकार जर अंधारसला तर चमकणाऱ्या ताऱ्यांना किंमतच उरली नसती आणि पहा मिरासवाडी संघाचा जल्लोष या संध्याकाळच्या सत्रामध्ये टीम मिरासवाडीने बॉस चषक दोन हजार पंचवीस चा पहिल्या क्रमांकाचा करंडक फटकावलाय जल्लोष आहे आनंद आहे आणि हा पाटण तालुका क्रिकेटचा विजय आहे वेल प्लेड चला या आपण बक्षीस वितरण सोहळा चालू करूया